आपल्याला काहीतरी झालं आहे असं वाटतं, पण रिपोर्ट नॉर्मल का येतात? नमस्कार मित्रांनो, मी रुपाली, प्रेरणापात बाय रूपाली या चॅनलवर रोजच्या जीवनात जे प्रॉब्लेम वाटतात त्याला पॉझिटिव्हरित्या कसं घ्यायचं आणि आपण आनंदी कसं राहायचं असेच वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ या चॅनलवर येतात. आज मी एक अतिशय सामान्य व महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. ते म्हणजे आपल्याला सतत असं वाटतं की आपल्या शरीरामध्ये काहीतरी बिनसलं आहे, काहीतरी गंभीर आजार झाला आहे, पण डॉक्टरांच्याकडे गेल्यावर सगळे रिपोर्ट नॉर्मल येतात. अनेक लोक हा अनुभव घेताना दिसतात. पोटात दुखणं, डोकं जड वाटणं, छातीत धडधड होणं, थकवा येणं, झोप लागत नाही. मग भीती वाटते, आपल्याला काही मोठा आजार तर झाला नाही ना? मग आपण डॉक्टरांच्याकडे जाऊन तपासणी करतो. डॉक्टर सांगतात सगळं रिपोर्ट नॉर्मल आहे. मग प्रश्न पडतो, जर रिपोर्ट नॉर्मल आहेत तर आपल्याला त्रास का होतो? या सगळ्यामधून गेले 1.5 वर्ष मी गेले आहे आणि आता बाहेरसुद्धा पडले आहे. तर आपल्याला असं का होतं ह्याबद्दल ह्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे. आपलं शरीर आणि मन हे वेगळं नाही. मनावरचा ताण, चिंता, भीती याचा थेट परिणाम शरीरावर होतो. आजकाल आपण आपल्या कामाचा ताण, आर्थिक चिंता, कौटुंबिक समस्या, मोबाईलचा अतिवापर, झोपेचा अभाव या सगळ्यामुळे मन सतत अस्वस्थ राहतं आणि ही अस्वस्थता शरीराच्या वेगवेगळ्या लक्षणांमधून बाहेर येते. जसं की पोटात दुखणं, जडपण, छातीत कळ येणं, धडधड, डोकं दुखणं, गरगरणं, थकवा, अशक्तपणा, अंगात काहीतरी वेगळं होतंय असं वाटणं, झोप न लागणं आणि काहीतरी वाईट होणार आहे अशी भीती वाटणं. हे सगळं खरं वाटतं, यात चुकीचं काहीच नाही, पण याचं मूळ कारण अनेकदा मानसिक ताण असतो. डॉक्टर जे रिपोर्ट करतात ते म्हणजे रक्त, X-ray, sonography, ECG, BP, sugar. पण हे सगळे शरीराचे आजार आहेत ना? शरीराच्या आजाराची तपासणी होते, पण ताण, तणाव, चिंता, नैराश्य, पॅनिक अटॅक हे रिपोर्टमध्ये दिसत नाही, म्हणून रिपोर्ट नॉर्मल येतात. पण व्यक्तीला होणारा त्रास मात्र खरा असतो. शरीर सतत सिग्नल देत असतं. आपण ह्या सिग्नलचा अर्थ आजार असा लावतो, गुगलवर लक्षणे शोधतो, इतरांच्या गोष्टी ऐकतो, त्यामुळे भीती वाढते. भीती वाढली की धडधड वाढते, श्वास जलद होतो, पोट बिनसतं, अंग थरथरतं आणि मग आपल्याला नक्की काहीतरी झालं आहे असं वाटतं. पण लक्षात ठेवा, हा त्रास छोटा नाही आणि जीवघेणाही नसतो. योग्य वेळी समजून घेतलं तर पूर्ण बरा होतो. डॉक्टर सर्व काही नॉर्मल आहे म्हणतात, याचा अर्थ शरीरात गंभीर आजार नाही, पण जीवनशैली बदलण्याची गरज आहे.
तर काय केल्याने जीवनशैलीमध्ये फरक पडेल? सगळ्यात आधी झोप पूर्ण घ्या. किमान रोज 7 ते 8 तासाची झोप आवश्यक आहे. वेळेवर जेवण, फार तिखट नाही, तेलकट नाही, बाहेरचं अन्न कमी करा. मोबाईलचा झोपण्याआधी कमी वापर करा. थोडा व्यायाम करा. व्यायाम जमत नसेल तर अर्धा तासापासून तरी चालण्याची सुरुवात करा. मन मोकळं ठेवा. कुणाशी तरी बोला. मित्र, कुटुंब, डॉक्टर कोणाशीही चालेल, पण बोला. आणि गरज वाटली तर मानसिक तज्ज्ञाचा सल्ला घ्या. यात लाज वाटण्यासारखं काहीच नाही. आपण ज्या समाजात राहतो तिथं असं म्हटलं जातं की हे सगळं डोक्याचं आहे, काहीच नाही झालं, उगाच विचार करतोय. पण माहिती आहे, हे वाक्य अजून त्रास वाढवतं, कारण मनाचा त्रासही तितकाच महत्त्वाचा आहे जितका शरीराचा. आपल्याला काही झालं आहे हे वाटणं खूप लोकांची समस्या आहे. सर्व रिपोर्ट नॉर्मल आहेत ही गोष्ट चांगली आहे. याचा अर्थ आपण वेळीच सावध झाली पाहिजेत. थोडा बदल जीवनशैलीत करा, थोडी मनाची काळजी घ्या आणि योग्य मार्गदर्शन घेतलं तर हा त्रास हळूहळू पूर्णपणे नक्कीच बरा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.